एक आनंदाची बातमी आहे, मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालंय. वेळेआधीच राज्यात मान्सूननं हजेरी लावलेली आहे. तळ कोकणात मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी सुखावलाय. खरं तर याच बातमीची आपण सगळेच जण वाट पाहत होतो. तळ कोकणात आता Monsoon दाखल झालेला आहे. पुढची वाटचाल सुद्धा वेगाने होईल अशी अपेक्षा. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, काय अधिकची माहिती आहे शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच खुशखबर?
नक्कीच ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, ज्याची प्रतीक्षा संपूर्ण Maharashtra ज्याची वाट पाहत होता तो Monsoon अखेर Maharashtra मध्ये दाखल झालेला आहे. तळ कोकणामध्ये हा Monsoon दाखल झालेला आहे. खरं तर Monsoon Maharashtra मध्ये येण्याची वेळ जी आहे ती 10 जून अशी हवामान खात्याने प्रेडिक्ट केली होती. मात्र तत्पूर्वी त्याच्या अगोदरच मान्सूनला पोषक वातावरण असं भारतामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस मान्सूनचा पोषक वातावरण जे आहे ते निर्माण झालं आणि पुढील मार्गक्रमण जे आहे ते मान्सूनचं वेगाने होताना आपल्याला दिसतंय. आणि हा जो Monsoon आहे तो सध्या तळ कोकणात आहे. कोकणातील रत्नागिरी असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, या ठिकाणी पाऊस जो आहे तो सुरू झाला आहे. सोलापूर, पुढे मेडक, भद्राचल, विजयनगर आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून संपूर्ण इस्लामपूर पर्यंत हा संपूर्ण Monsoon जो आहे तो आता जवळपास दक्षिण संपूर्ण भारत जो आहे तो त्याने व्यापलेला आहे. त्यामुळे आता लवकरच हा Monsoon संपूर्ण Maharashtra मध्ये सक्रिय होईल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून व्यक्त होतोय.
नक्कीच, धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. आपण सगळे ज्याची वाट पाहत होतो, चातकासारखी ज्याची प्रतीक्षा केली जात होती, तो Monsoon अखेर तळ कोकणात दाखल झालेला आहे, म्हणजे त्याचं आगमन महाराष्ट्रात झालंय.